सगळ्यात आधी आपल्या दर्शकांपर्यंत बातम्या पोहोचवणारे एकमेव चॅनल. बातम्यांच्या सर्वात आधी अपडेटसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि आपण बघायला सुरुवात केलेली जितेंद्र भावेज लाईव्ह. जितेंद्र भावेज लाईव्ह मध्ये आपण निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या या कार्यालयात पोहोचलेलो आहोत आणि आज आपण टोलचा झोल, त्याच्यामध्ये एका संस्थेचा आहे खूप मस्त रोल. ते करतायत उत्खनन, मागवतायत RTIच्या माध्यमातून माहिती आणि तरी त्यांना उत्तरं मिळत आहे गोल गोल. पण या मुलांचा गोल आहे करायची त्यांना पोल खोल आणि सापडायचं आहे त्यांना टोलचा झोल. माझ्याकडे टोलचा झोल शोधणारा एक 21 वर्षाचा युवक आहे, हंसराज चौधरी. शिरपूर फर्स्ट नावाची संस्था आहे, त्याचा कार्यकर्ता आहे हा. आणि दुसरा कार्यकर्ता आहे तो काही कॅमेऱ्यावर नाही आहे, तो कॅमेरा त्याच्या शूटिंग करतोय त्या कॅमेऱ्याने. त्याचं नाव आहे पार्थ राजपूत. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, 19 ते 22 वयोगटातले हे शिरपूर फर्स्टच्या संस्थेचे सगळे सभासद यांनी शिरपूरच्या सगळ्या नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या नाकात दम आणून ठेवलेला आहे. तिथला जो टोलचा झोल चालणारी ती टोलची जी कंपनी आहे तिचं नाव आहे, त्या कंपनीचं नाव आहे इंटरराईज कंपनी, जी शेअर मार्केट आणि स्टॉक मार्केटमध्ये नावाजलेली कंपनी आहे. तिचा झोल चालू आहे मोठा NHAIचे सगळ्या अधिकाऱ्यांना मिळून. आणि NHAIचे अधिकारी तो AR Yadav नावाचा मुजोर अधिकारी आहे, तो थेट सांगतो, नितीन गडकरींना विचारा सगळा हिशोब. तो थेट सांगतो, 28 किलोमीटरवर असलेला सोनगीर टोल नाका बेकायदा जर असेल तर तो कसा, हे तुम्ही त्या नितीन गडकरींना विचारा, NHAIला विचारायचं नाही. धुळ्याला जायला 50 किलोमीटरचा प्रवास करायला शिरपूरच्या जनतेला जाताना 210 आणि येताना 210 रुपये लागतात, हे 420 रुपये लागतातच कसे? याचं उत्तर NHAIला मागा किंवा ही टोल कंपनी जी आहे इंटरराईज त्यांना मागा. ते दोघं एकमेकाकडे फुटबॉल करतात नागरिकांचा, या शिरपूर फर्स्टच्या मुलांचा सुद्धा. आणि हे दोघं मिळून अंगुली निर्देश करतात कोणाकडे? थेट नितीन गडकरींचं नाव घेतात ते. मग मला प्रश्न पडतो, Nitin Gadkari is equal to government of India, Nitin Gadkari is National Highway Authority of India. काय खरं? तर त्याची उत्तरं ही मुलं शोधताय, उत्खनन करतायत. त्यांना खूप या पारंपरिक भ्रष्ट बाजारू राजकारणाचा त्रास काय होतो तो अजून त्याच्या झळा पोहोचलेल्या नाहीयेत आणि ते त्या भानगडीत पडू इच्छित नाही आणि ते त्याच्यावर भाष्यही करू इच्छित नाही. त्यांना काय पाहिजे? फक्त टोलचा झोल थांबला पाहिजे एवढाच त्यांचा रोल, म्हणून ते मागतायत माहिती, पण त्यांना उत्तरं मिळत आहेत गोल गोल. हंसराज, वंदे मातरम.
वंदे मातरम.
काय भानगड आहे, काय झालंय टोलचा झोल, काय अडचण आहे तुमची?
सर, गेल्या 12 वर्ष
सर्वप्रथम मला तुझ्या संस्थेचं नाव खूप सुंदर आहे, शिरपूर फर्स्ट, आणि त्या संस्थेबद्दल जरा दोन वाक्य सांगशील.
सर, आम्ही सगळे विद्यार्थी होतो आणि काही विद्यार्थी संघटनांमध्ये होते तर काही सामाजिक कामामध्ये काम करत होते. तर अशा वेळी आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि सगळ्या आमच्या युवक मित्रांनी असं ठरवलं की आपण शिरपूरमध्ये किंवा मग आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये ज्या काही जनार्थ प्रश्न आहेत की जे समस्या आहेत की त्याच्यावरती काम करण्यासाठी आपण काय करू शकतो. तर आम्ही असं ठरवलं की आपण सगळ्यांनी आता एकत्र यायचं आणि शिरपूर फर्स्ट नावाचं एक चळवळ उभी करायची. त्याला आम्ही संघटना म्हणत नाही, त्याला आम्ही काही कुठली NGO म्हणत नाही, त्याला आम्ही चळवळ म्हणतो. तर शिरपूर फर्स्ट नावाची चळवळ सुरू करायची. शिरपूर फर्स्ट यात कोणताच अध्यक्ष नाही, कोणताच उपाध्यक्ष नाही, जो येईल तो यात फक्त समन्वयक म्हणून राहील. आणि या माध्यमातून शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून ज्या काही समस्या आहेत त्यांना आंदोलनाच्या माध्यमातून असेल, निवेदनाच्या माध्यमातून असेल, त्या समस्याच्या सामोरे जायचं असं आम्ही शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून ठरवलं. आता या शिरपूर फर्स्टमध्ये असे विद्यार्थी आहेत, आता मी स्वतः शिरपूरला राहतो पण माझं शिक्षण मुंबईला चालू आहे. आता आमच्यातले काही विद्यार्थी कार्यकर्ते असे आहेत जे राहतात शिरपूरला, कोणी पुण्याला शिकतं, नाशिकला शिकतं. मग जेव्हा आम्ही सगळे एकत्र येतो, सुट्ट्यांमध्ये असेल किंवा काही असेल, तेव्हा कोणता प्रश्न भेटला तर मग त्याच्यावरती काम करतो. पण सध्या हल्ली असं झालेलं आहे, शिक्षण नंतर झालंय आणि सगळं आता आंदोलनच आंदोलन झालेलं आहे. तर याच्यासाठी आम्ही शिरपूर फर्स्ट म्हणून ही संकल्पना सुरू केली आणि या शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून सर्वसामान्यांची चळवळ आम्ही शिरपूरमध्ये सुरू केलेली आहे.
आणि मग टोलचा झोल पहिल्यांदाच घेतला का?
आणि याच्या आधी आम्ही अंकलेश्वर बुऱ्हाणपूर करून आमच्या इथं महामार्ग आहे, NH national highway आहे, त्याची गेल्या दशकभरापासून त्याची दुरवस्था.
अंकलेश्वर ते, अंकलेश्वर म्हणजे गुजरात, गुजरात ते मध्य प्रदेश म्हणजे बऱ्हाणपूर.
बुऱ्हाणपूर गुजरात,
हा 218 किलोमीटरचा नॅशनल हायवे का स्टेट हायवे?
हा म्हणजे नॅशनल हायवे 2019 मध्ये त्याची नॅशनल हायवे म्हणून तरतूद झाली. त्याच्या आधी तो स्टेट हायवे मध्ये होता. 3 राज्यांना जोडणारा हायवे, संपूर्ण केळीचा पट्टा आहे आमचा, केळी उत्पादक शेतकरी आहेत त्यांचा हा संपूर्ण भाग आहे.
तीन स्टेट कोणते? गुजरात, मध्य प्रदेश,
गुजरात नाही, गुजरातच्या अंकलेश्वर पासून तो सुरू होतो, शहादा, शिरपूर,
अच्छा, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश.
हा गुजरात, महाराष्ट्र असं 3 राज्यांना जोडणार आहे. तर त्याची गेल्या दशकभरापासून अतिशय दुरावस्था होती आणि आम्ही स्वतः त्या रस्त्यावरून प्रवास करत होतो आणि आम्हाला त्या वेदना माहिती होत्या. मी लहानपणापासून तिकडे, माझं गाव 20 किलोमीटरला आहे, तिथून प्रवास करतोय. आजी आजोबा आमचा अख्खा तालुका तिथून प्रवास करतो, विद्यार्थी तिथून येतो. तर आम्ही असं ठरवलं की आता या रस्त्याच्या दुरुस्तीकरणासाठी आपण लढा द्यायचा.
तर रस्त्याच्या दुरुस्तीकरणासाठी आम्ही आधी जनसंवाद यात्रा काढली. त्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून या हायवेला लागून शिरपूर तालुक्यात जितकीही गाव आहेत तितक्या सगळ्या गावांमध्ये आम्ही सकाळी 7ला निघायचो, 10 वाजेपर्यंत फिरायचो, लगेच दुपारचा वेळ पॉज राहायचो, सायंकाळी 5 वाजेला निघायचो 10 वाजेपर्यंत. अशा पद्धतीने आम्ही 25,000 लोकांच्या सह्या घेतल्या, स्वाक्षरी मोहीम केली, जनसंवाद यात्रा याला नाव दिलं, सगळ्या ग्रामपंचायतींचे ठराव घेतले आणि आम्ही ते नितीन गडकरींना, माननीय महामहिम राज्यपालांना पोस्टाद्वारे आणि ईमेलद्वारे पाठवले. आणि अनेक वेळा आंदोलनं केले, त्यात रस्ता रोको केला, बऱ्याच वेळा त्या खड्ड्यांची आरती केली. असे अनोख्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला जाब विचारला. 23 दिवसानंतर आम्हाला फोन आला की असं असं रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि गेल्या दशकभरापासून जसं काम सुरू नव्हतं, म्हणजे एक गुणवत्तापूर्ण त्यांनी काम केलं. आणि जो आम्हाला शिरपूर ते चोपडा हा जे अंतर आहे 45 किलोमीटर आहे, आम्हाला आधी 1 तास 10 मिनिटं, 1 तास 15 मिनिटं लागत होते, तेही अतिशय मानेचा पाठीचा मणका एक करून. पण आता जर का तुम्ही गेले तर पाण्याची बॉटल हलणार नाही असा रस्ता आहे आणि 45 ते 40 मिनिटात तुम्ही चोपडा जाऊ शकता.
शिरपूर ते चोपडा जाऊ शकता आणि टोटल 218 किलोमीटर किती वेळात जाऊ शकता
त्याच पद्धतीने टोटल सर अंकलेश्वर पासून तो सिंगल वे असल्यामुळे त्याला वेळ लागतोच, पण मग गुणवत्तापूर्ण रस्ता झालाय. आम्हाला आधी शिरपूर ते शहादा जायला 1 तास लागायचा, फोर व्हीलरने जायचं शक्यच नव्हतं.
आता?
आता आम्ही अर्ध्या पाऊण तासात शहाद्याला पोहोचतो. आणि यात सगळ्यात जास्ती फायदा जो आहे तो आमच्या तिथल्या शेतकरी बांधवांचा आहे, कारण की तो पूर्ण पट्टा आमचा केळी उत्पादक आहे.
हा,
केळी उत्पादनाचा मोठं मार्केट आहे, तेच सगळे शेतकरी तो रस्ता वापरतात, सगळे विद्यार्थी आणि ग्रामीण भागातून कष्टकऱ्यांचा तो भाग आहे.
मग तिकडून टोलकडे कसा आला तू?
त्यानंतर आम्ही रस्त्याचं आंदोलन केलं.
तू आणि तुझं शिरपूर फर्स्ट.
आम्ही सर ते आंदोलन केल्यानंतर लोकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला की पोरांनी करून दाखवलं, दशकभरानंतर मुहूर्त सापडला, मीडियाने तो विषय डोक्यावरती घेतला. त्यानंतर लोकांनीच सांगितलं की आता टोलवरती तुम्ही बघितलं पाहिजे.
काय होतोय टोलचा अन्याय, काय होतोय म्हणून तू टोलकडे वळला?
सर टोलचा अन्याय असा आहे सर की आज जर तुम्ही नाशिकला आहे, तुम्ही जर नाशिकवरून आजूबाजूला कुठे गेले तर तुम्हाला नाशिक स्थानिक रहिवासी म्हणून तुम्हाला सवलत मिळेल,
सवलत नाही आम्हाला, नाशिक स्थानिकला डायरेक्ट फ्री.
फ्री आहे.
शिंदे टोल नाका आहे आमचा, तर तिथल्या सगळ्या 15 किलोमीटरच्या परिघातल्या सगळ्या गावांना तो टोल फ्री आहे, Direct free.
फ्री आहे.
आणि आमच्या MH 15 गाड्या ज्या आहेत त्यांना सगळ्यांना लोकल येतो शिंद्याचा टोल, पण त्यालाही आम्ही बेकायदाच म्हणतो, कारण शिंद्याचा टोल आणि शिंद्याच्या पुढं गेलं की पुढचा टोल याच्यामधलं अंतर जे ते अतिशय कमी आहे आणि त्याच्यामुळे ती लूट सुरू आहे. विल्लोळीचा टोल, आपला इगतपुरीचा टोल आणि शिंद्याचा टोल याच्यामध्ये सुद्धा हे आहे काय लूट चालू आहे. तर हे बेकायदा टोल नाके जे आहेत, तर नितीन गडकरीची एक रील चालते 60 किलोमीटरपर्यंत कुठलाही टोल नसेल आणि ती खूप मिलियन्समध्ये चालू आहे, त्याचे पैसे मिळत आहेत नितीन गडकरींना.
हो नसेल.
आणि मग हे का तुझ्या इथं तर सरळ सरळ उघडं पडलं, ते खोटं आहे सगळं.
आणि सर म्हणजे 60 किलोमीटरचा विषय आहेच, त्याच्या आधी नितीन गडकरींनी त्याच भाषणात त्याच वेळी एक उल्लेख केला की स्थानिक ठिकाणचे जे आहेत त्यांना आम्ही आधार कार्ड दाखवून त्यांना टोल माफ करू. पण शिरपूर पासून शिरपूरच्या नगरपालिकेच्या हद्दीच्या फक्त 5 किलोमीटरवर शिरपूर टोल आहे, तरी शिरपूर पासून त्या टोल पासून 1 किलोमीटरवर असलेला माणूस सुद्धा तिथं टोल भरतो. 1 किलोमीटर 500 मीटरला जरी असला, सगळे शेतकरी कोणीही असो तिथं कोणाला सवलत मिळत नाही.
शेतकरी
आणि 5 किलोमीटर टोल माफी तर विषयच नाही.
आणि टोल माफी तर नाहीच नाही, सवलत तर सोडा.
आणि दुसरा विषय गडकरी साहेबांनी 23 मार्च 2022 ला केलेला ते विधान आहे की 60 किलोमीटरच्या 2 टोल मधील अंतर 60 किलोमीटर किमान 60 किलोमीटर असेल आणि ते जर नसेल तर एक टोल आम्ही अवैध ठरवून तो बंद करून टाकू. एक तर स्थानिकांना
मग अशा नियमाने जर केलं तर किती टोल बंद व्हायला पाहिजे?
सर तसे तर आम्हाला शिरपूर ते नाशिक जाण्यासाठी लागतात 5 टोल, त्या पद्धतीने आम्हाला दोनच टोल पाहिजेत.
हा हो ना,
हो, मग दोनच टोल कुठले तरी असले पाहिजेत,
नाही ना, 200 किलोमीटर अंतर आहे तर 3 टोल पाहिजे, तर आता 5 येते म्हणजे 2 बंद झाले पाहिजे.
3 टोल असले पाहिजेत, 5 आहेत.
ते कोणते ते नितीन गडकरींनी ठरवावं का आता, का तुला सांगता येईल
हा, आता ते गडकरी साहेबांनी ठरवावं. आम्ही तर दिलं ना, आम्ही आमच्या मागण्या आम्ही स्पष्ट केल्या की तुम्ही शिरपूरला जो शिरपूरचा रहिवासी आहे शिरपूर नगरपालिकेतले त्याला टोल माफ करा. आणि शिरपूर पासून जो
कोणत्या कोणचे टोल माफ झाले पाहिजे? सोनगीरचा आणि शिरपूरचा.
नाही, शिरपूरचा टोल हा माफ झाला पाहिजे शिरपूरच्या वाहनधारकांना.
आणि सोनगीरचा
सोनगीरचा तर अवैध आहे ना, नितीन गडकरींनी म्हटल्याप्रमाणे 28 किलो 30 किलोमीटरला, तर मग तो टोल तुम्ही अवैध करून बंद करा.
हा तो उडवला पाहिजे. हा मग शिरपूर ते धुळे याच्यामधलं अंतर तरी 60 किलोमीटर आहे का?
म्हणजे मग आम्हाला शिरपूर नाही 50च आहे,
धुळे टोल ते शिरपूर टोल किती अंतर आहे?
55 किलोमीटर
तिथेही 5 किलोमीटरचा झोल आहे.
तिथेही टोल आहे,
मग दोन पैकी तो पण एक उडवला पाहिजे.
तो पण आहे उडवला. तसं बघायला गेले तर सर उडवायचेच उडवायचे. आणि त्याच तुलनेत अचंबित करणारी गोष्ट अशी आहे की त्याच तुलनेत तुम्ही जर शिरपूरवरून मध्य प्रदेशकडे MP कडे गेलात तर तुम्हाला 2 टोल लागतात, इंदोर जाण्यासाठी 200 रुपये लागतात.
हा
आणि इकडं जर तितक्याच अंतरासाठी जर तुम्ही आले तसाच रस्ता, त्यापेक्षा खराब रस्ता, तितकंच अंतर 700 रुपये लागतात
आणि इकडं 210 किलोमीटर इकडं आलं तर नाशिक येतं. मग पर किलोमीटर किती पडतं?
पर किलोमीटर, 5 4.75 रुपये पडतं सर.
बापरे. आणि त्या मध्य प्रदेशच्या तुलनेत तिकडं किती किलोमीटरला पैसे पडतायत?
200 किलोमीटरला आम्ही 210 205 रुपये भरतो.
1 रुपया किलोमीटर.
हा, 1-1.5 रुपये किलोमीटर,
बापरे. मध्य प्रदेशात तुम्ही महाराष्ट्रातून जा, म्हणजे शिरपूरहून तुम्ही मध्य प्रदेशात इंदोर उज्जैन जा, 2 टोल लागतात, 1 रुपया किलोमीटर तुम्हाला तो प्रवास पडतो. आणि शिरपूरहून निघा नाशिकला या, महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात 5 टोल आणि त्याची अमाऊंट आहे 700, म्हणजे किलोमीटरला 4.75 रुपये पडतात.
700.
वाह वा रे वा, टोलचा झोल आम्हाला करून राहिले तुम्ही गोल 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 गोल. नितीन गडकरींना माझी विनंती आहे की हे सरळ सरळ डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रकार आहे, ही शुद्ध लूट आहे. आणि तुमचा नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचा AR Yadav जो धुळ्याला बसतो तो सांगतो नितीन गडकरींना विचारा, त्याची हिंमतच कशी होते नितीन गडकरींना डायरेक्ट विचारा असं म्हणतो, तर त्याला सरळ सरळ सांगायचं हे सगळे पैसे नितीन गडकरींच्या खिशात जातात, याच्याशिवाय दुसरा अर्थ निघतच नाही. आणि ही जी इंटरराईज कंपनी आहे ती स्टॉक मार्केटमध्ये एकदम नावाजलेली कंपनी आहे आणि तो घोळ त्याच मार्फत चालतो का काय असा होरा आहे माझा स्वतःचा. निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे या मुद्द्याला हायलाईट करते आणि प्रश्न विचारते आपल्या हंसराजला, काय घोळ आहे 4.75 रुपये किलोमीटर कोणत्या हिशोबाने? आणि तू पुढे जातोय मध्य प्रदेशात तर 1 रुपये किलोमीटर, महाराष्ट्रात म्हणजे 210 किलोमीटर तू नाशिकला येतोय तर 4.75 रुपये किलोमीटर, काय भानगड आहे?
तर तोच तर आम्हाला प्रश्न पडलेला आहे सर. आम्ही लहानपणापासून बघत येतोय, गेल्या 12 वर्षापासून आमचे वडील जेव्हा धुळ्याला जाता, नाशिकला जाता, गेल्या 8, 10, 12 वर्षांपासून ते टोल भरत येतात. पण आज जेव्हा आम्ही गाडी काढतो, आम्ही जेव्हा आज गाडीने जातो तेव्हा
तुझ्याकडे त्या नितीन गडकरींच्या त्या स्टेटमेंटची हे आहे का, क्लिप आहे का तुझ्याकडे?
हो, ती क्लिप आहे सर, सर्वत्र सर्वत्र पसरते.
दाखवता येईल आता लगेच? लगेच सापडेल?
हो.
आपण ती क्लिप ऐकू, नितीन गडकरी नेमकं काय म्हणतायत ते. 60 किलोमीटरचं सांगतोय का तू?
हो, 60 किलोमीटर.
किती, 1 मिनिटाची आहे का?
हा, 1 मिनिटाची आहे. 60 किलोमीटर आहे आणि स्थानिकांना टोल माफ आहे, दोघी आहेत त्याच्यात.
हा, तेही दाखवा.
ही रील सध्या
काय जोरात दाखवा.
सगळ्या ग्रुपवर व्हायरल होते.
जिसके पास आधार का कार्ड और वहां टोल है तो आधार का कार्ड देखकर मानकर उसको तुरंत पास इशू किया जाए. तो मैं सजेशन मान्य करता हूं, जहां भी ऐसे टोल बने और वहां के स्थानिक लोगों की अड़चन होती है, आधार कार्ड को लेकर पास बनाकर देंगे. दूसरा एक है कि 60 किलोमीटर के बीच में टोल नहीं आता है और कुछ जगह चालू है. मैं आज सदन को विश्वास दिलाता हूं, बहुत बार ये गलत काम हो रहा, इलीगल है, मैं बार बार कहता हूं पर पैसे मिलते इसलिए डिपार्टमेंट हाँ करते हो. हाँ, ये इनका कितने दिन मेरे से झगड़ा किया इन्होंने, बोले जी ने बहुत. अब मैं बता रहा हूं कि इसके बाद 3 महीने के अंदर 60 किलोमीटर के अंदर एक ही टोल नाका होगा, दूसरा होगा तो वो बंद किया जाए.
आता हे किती तारखेला दिलेलं स्टेटमेंट आहे? 3 महिने होऊन गेले का याला?
23.
आणि लोकसभेत दिलेलं स्टेटमेंट आहे. नितीन गडकरींनी हे भरी लोकसभा में दिया हुआ ये स्टेटमेंट है. 3 महिने हो गए उसको?
हा, 23 मार्च 2022 ला 2 वर्ष पूर्ण होणार.
2 वर्ष पूर्ण झाले. नितीन गडकरी साहेब काय करताय? 3 महिने सांगितले होते तुम्ही. किती लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ टाकाल तुम्ही, किती फसवाल लोकांना. आमच्या हंसराजचं काय म्हणणं आहे या स्टेटमेंटवर?
सर, आम्ही हे स्टेट
आणि ते काय म्हणतात, तुझं ते आधार कार्ड असेल तर गरजच नाही. बोल त्याच्यावर, ते मला एक्सप्लेनेशन आहे.
हा, तुम्ही आधारचं कार्ड दाखवा, लोकलचं दाखवा, 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये तुम्ही राहता आणि टोल माफ. आणि दुसरा विषय त्याने सांगितला 60 किलोमीटरमध्ये तुम्हाला टोल लागणार नाही. पण इथं आम्हाला ना आधार कार्डवरती सवलत टोल माफ होतो ना 60 किलोमीटरच्या मध्ये. हाच प्रश्न घेऊन जेव्हा आम्ही NHAI toll प्रशासनाकडे जातो ते म्हणतात की नाही आम्ही इथं ब्रिज बांधला, इथं उड्डाण पूल बांधला, इथं हे केलं, इथं ते, पण आज त्यांचे रस्ते ठिकाणावर नाहीत, शौचालय त्या टोल नाक्यावरती नाहीत, कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स होत नाही. फक्त आणि फक्त शिरपूरकरांची आणि धुळे जिल्ह्यातील जनतेची आर्थिक लूट होते, त्यांना मानसिक छळ केला जातो.
पैसे गोळा करणं,
अनेक वेळा असा वेळ येतो की इतकी गर्दी असते टोलवरती, त्या टोलमुळे अनेक लोकांचा तो प्रवासही विचंबित होतो आणि फक्त आणि फक्त कोट्यावधी रुपयांची पैशांची फक्त हे टोल प्रशासन उलाढाल करते,
लूट करताय. उलाढाल काय याच्यात? लूट होते जनतेची, ही लूट आहे. आणि सारखं सारखं मी ते AR Yadav वर मी येतोय, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचा AR Yadav हा कितपत लुटारू याच्यात?
आम्ही AR यादवकडे गेलो, त्याच्या आधी आमच्या इथं शिरपूर सोनगीरचे टोल प्रोजेक्ट हेड आहेत कृष्णराव करून, त्यांचा उल्लेख राहिला श्री कृष्णराव.
हा,
त्यांना जेव्हा आम्ही प्रश्न विचारला तेव्हा आधी तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की आम्ही त्यांना फोन करून विचारलं की गडकरी साहेबांनी सांगितलंय 60 किलोमीटर मध्ये टोल यायचं नाही, हे करायचं नाही. त्यांनी पातळी सोडून अरविच्च शिवीगाळ केली.
कोणाला? गडकरींना?
नाही नाही आम्हाला तुम्ही विचारणार आहे कोण, तुमची काय लायकी आहे, अतिशय खालच्या भाषेत त्यांनी शिवीगाळ केली.
हा हा, त्याचा फोटो आहे का दाखवू आपण त्या AR रावचा. AR राव काय म्हणतो माहिती का तू?
AR Yadav नाही, कृष्णराव
कृष्णराव काय म्हणतो माहिती का? तुमची लायकी का? अरे राव हरामखोरा, जनता मालक आहे, मालक. जनता काय आहे?
मालक.
जनता काय आहे?
मालक मालक
मालक.
कोण आहे जनता?
मालक.
आणि AR राव कोण आहे आपला? राव कोण आहे आपला? कृष्णराव नोकर आहे रे कृष्णराव, तू नोकर, जास्त मिजाज करू नको.
नोकर.
हा हा आहे का तो कृष्णराव?
हा त्यांचा फोटो आहे.
सरळ का?
थांबा दाखवा, परफेक्ट दाखवा, मोठा होईल का तो कृष्णराव? का बरं डाउनलोड नाही होते तो?
तो लोड नाही नाही तो लोड व्हायला हे होतं, हा चालू आहे.
नेट चालू करा.
हे आहेत ते. तर त्यांनी सांगितलं होतं की त्यांना कॉल केला तेव्हा ते म्हणाले की तुमची काय लायकी आहे आणि अतिशय गलिच्छ भाषेत त्यांनी शिवीगाळ केली. आम्ही हे टोलचे दोन मुद्दे घेऊन शिरपूरला टोल माफी आणि सोनगीरचा अनधिकृत टोल,
मुलं मुलं बघून तुम्हाला शिव्या घातल्या का त्यांनी?
हा मुलं मुलं बघूनच केले असेल. मग त्यानंतर आम्ही हे दोन विषय टोलचे आणि तिसरा या कृष्णरावचा विषय घेऊन आम्ही NHAIच्या धुळ्याच्या डायरेक्टर श्री AR Yadav साहेबांकडे गेलो. त्यांच्याशी आम्ही चर्चा केली तर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही असं नाही तसं नाही, उडवा उडवीची उत्तर दिली, तुम्ही गडकरी साहेबांना विचारा, तुम्ही NHAIला नागपूरला जाऊन विचारा, अशी त्यांनी म्हणजे त्यांनी त्यांची जबाबदारी स्वीकारली नाही. आणि विषय राहिला कृष्णरावचा. कृष्णराव यांनी स्वतःनी आधी शिवे दिल्या आणि अतिशय अरविच्छ भाषा वापरली. त्यानंतर त्यांनी स्वतः आमच्यावरती तक्रार केली की हे लोक आमची बदनामी करतायत, माझी बदनामी करण्याचा प्रयत्न होता.
वा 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 वा, चोर तर चोर, चोर तर चोर, वर शिरजोर, चोरी ऊपर से सीना जोरी, चोरी ऊपर से सीना जोरी.
वरून
कृष्णराव, तुमचा धिक्कार आहे. AR Yadav, तुमचा धिक्कार आहे. आम्हाला तुमची लाज वाटते, आम्हाला तुमची AR Yadav, Krishnarao, आम्हाला तुमची आम्हाला तुमची टोलचा झोल करणारे AR Yadav आणि कृष्णराव, आम्हाला तुमची अरे कृष्णराव, आम्हाला तुमची AR Yadav, आम्हाला तुमची कृष्णराव, आम्हाला तुमची
लाज वाटते. लाज वाटते. लाज वाटते. लाज वाटते. लाज वाटते. लाज वाटते.
लाज वाटते.
AR Yadav, आम्हाला तुमची लाज वाटते, लाज वाटते.
लाज वाटते. आम्हाला तुमची लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
आम्हाला तुमची लाज वाटते.
धन्यवाद.